MAREGAON WARTA न्यूज चॅनल, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
पहा बैलगाडीवाला.
उमरखेड तालुक्यामध्ये रेती माफियांनी घातला धुमाकूळ.
आणि अशा पद्धतीनं या ठिकाणी सगळ्या
उमरखेड तालुक्यामध्ये वाळू माफियांनी धुमाकूळ घातला आहे. महसूल प्रशासन व पोलीस मात्र निद्रावस्थेत असल्याने नागरिक संतप्त झाले आहे.
अधिकारी नाही.
विडूळ सर्कलमध्ये अवैध धंद्यांनी चांगलाच जोर धरला आहे.
आणि
पैनगंगा नदी ही मराठवाडा आणि विदर्भ यांच्या सीमेवर असल्यामुळे गुरफोळी गावाजवळून अनेक रेती तस्कर रात्रीच्या वेळी ट्रॅक्टर, टिप्पर तसेच बैलगाडीने सुद्धा रेतीचा उपसा करत आहे.
या ठिकाणी दिसतील. दुपारचे सव्वा तीन वाजलेले आहेत आणि पहा आता हे एकदम नदी शांत आहे.
त्यामुळे शासनाचा लाखो रुपयांचा महसूल बुडत आहे. या गोष्टीकडे महसूल प्रशासन व पोलीस प्रशासन का दुर्लक्ष करत आहे, असा प्रश्न नागरिकांमध्ये निर्माण झाला आहे. पोलिसांना दिवसा व रात्री पेट्रोलिंग करताना ह्या अवैध रेतीच्या गाड्या कशा दिसत नाहीत, असा प्रश्न निर्माण झाला आहे.
हे सगळे नदीमध्ये हे एकदम गुरफळी गावाला लागून आहे.